नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Krishi shiksha या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातील टॉप सोयाबीन वाणांबद्दल, जे तुमच्या शेतीला अधिक उत्पादन आणि नफा देऊ शकतात. विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी ही माहिती खूप उपयुक्त आहे. तर चला सुरू करूया. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोयाबीन हे महाराष्ट्रातील एक प्रमुख नगदी पीक आहे, विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यात. याचं कारण आहे याचं बेचाळीस टक्के प्रथिन आणि एकवीस टक्के तेल, जे खाद्य आणि औद्योगिक वापरासाठी महत्त्वाचं आहे. पण यशस्वी शेतीसाठी योग्य वाण निवडणं खूप गरजेचं आहे. Indian Institute of Soybean Research ने महाराष्ट्रासाठी काही खास वाणांची शिफारस केली आहे, जी आपण आता पाहणार आहोत. चला पाहूया दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामासाठी महाराष्ट्रात शिफारस केलेल्या टॉप सोयाबीन वाणांबद्दल. वीस ते अठ्ठ्याण्णव वैशिष्ट्य, हे वाण लवकर पक्व होतं, म्हणजे नव्वद ते पंच्याण्णव दिवसात तयार होतं. फायदा, याला रायझोक्टोनिया आणि बॅक्टेरियल ब्लाइट सारख्या रोगांचा प्रतिकार करण्याची क्षमता आहे. योग्यता, विदर्भातील दुष्काळी भागासाठी उत्तम. खास गोष्ट, याचं उत्पादन हेक्टरी पंचवीस ते तीस क्विंटलपर्यंत मिळू शकतं, जर पाण्याची व्यवस्था चांगली असेल. एकशे बेचाळीस वैशिष्ट्य, हे मध्यम कालावधीचं वाण आहे, शंभर ते एकशे पाच दिवसात तयार होतं. फायदा, पिवळ्या मोजेक व्हायरस आणि कीटकांपासून संरक्षण. योग्यता, मराठवाड्यातील पावसावर अवलंबून असलेल्या शेतीसाठी उत्तम. खास गोष्ट, याला बाजारात चांगली मागणी आहे कारण याचे दाणे मध्यम आकाराचे आणि चमकदार असतात. मॉस सातशे पंचवीस वैशिष्ट्य, महाराष्ट्र राज्याने विकसित केलेलं हे वाण पंच्याण्णव ते शंभर दिवसात पक्व होतं. फायदा, कमी पाण्यातही चांगलं उत्पादन देऊ शकतं. योग्यता, कोल्हापूर, सांगली आणि विदर्भातील काही भागांसाठी खास शिफारस. खास गोष्ट, याला स्थानिक हवामानाशी उत्तम जुळवून घेण्याची क्षमता आहे. नऊशे ब्याण्णव वैशिष्ट्य, हे नवीन वाण आहे, जे शंभर ते एकशे दहा दिवसात तयार होतं. फायदा, रोगप्रतिकारक आणि जास्त उत्पादन देणारं. योग्यता, मराठवाडा आणि विदर्भातील मध्यम ते भारी जमिनीसाठी योग्य. खास गोष्ट, याचं तेलाचं प्रमाण जास्त असल्याने प्रक्रिया उद्योगात याला मागणी आहे. तीनशे पस्तीस वैशिष्ट्य, हे सर्वात लोकप्रिय आणि जुनं वाण आहे, पंच्याण्णव ते शंभर दिवसात तयार होतं. फायदा.
सर्व प्रकारच्या जमिनी आणि हवामानात चांगलं काम करतं. योग्यता संपूर्ण महाराष्ट्रात, विशेषतः लातूर आणि नागपूर परिसरात लोकप्रिय. खास गोष्ट, याचं उत्पादन स्थिर आहे, पण नवीन वाणांपेक्षा रोगप्रतिकारक क्षमता कमी आहे. शेतकरी मित्रांनो, वाण निवडताना काही गोष्टी लक्षात ठेवा. जमिनीचा प्रकार, तुमची जमीन हलकी, माध्यम किंवा भारी आहे हे तपासा. उदा एकशे बेचाळीस मध्यम जमिनीसाठी चांगलं आहे. पाण्याची उपलब्धता, कमी पाण्यासाठी मॉस सातशे पंचवीस किंवा वीस ते अठ्ठ्याण्णव निवडा. बाजाराची मागणी, तेल आणि प्रथिनांसाठी जास्त मागणी असलेल्या वाणांना प्राधान्य द्या. जसं नऊ नऊ दोन. बियाण्याची गुणवत्ता, नेहमी प्रमाणित बियाणे वापरा आणि स्थानिक कृषी केंद्राशी संपर्क साधा. रोग व्यवस्थापन, रोगप्रतिकारक वाण निवडा आणि बियाण्यावर प्रक्रिया, सीड ट्रीटमेंट करा. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील टॉप सोयाबीन वाणांबद्दलची माहिती.